आज आपण भेट देणार आहोत रेहेकुरी अभयारण्याला. हे काळविटांसाठी अतिशय प्रसिद्ध असं अभयारण्य आहे आणि इथला गवताळ प्रदेश आज आपण अभ्यासायला जाणार आहे. तेव्हा चला लवकर. आम्ही सकाळी स्वारगेटहून इथे जायला मिनी बसने निघालो. आता निमित्त काय होतं तर इकॉलॉजिकल सोसायटीच्या एका निसर्गाच्या अभ्यास भ्रमंतीसाठी आम्ही चाललो होतो. आता ही इकॉलॉजिकल सोसायटी नक्की काय आहे, तिथे मी विद्यार्थी म्हणून शिकतोय हे नक्की काय आहे, हे सगळं मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेल. परंतु माझ्याबरोबर आणखी 21 विद्यार्थी आणि आमचे मार्गदर्शक केदार सर आमच्याबरोबर आम्ही या ट्रिपला निघालो. पुणे सोलापूर रोडने जाता जाता कांचन व्हेजला थांबलो. आता आम्हाला जायचं होतं ते म्हणजे नगर जिल्ह्यातलं छोटंसं पण अनमोल ठिकाण रेहेकुरी अभयारण्य पाहायला. जवळ जाताच गावातली रहदारी दिसू लागली आणि मग आमची बस पोहोचली या हिरव्या शांत गवताळ भूमीवर. सुरुवातीलाच आम्ही तिकिटं काढून आत जाण्यासाठी सज्ज झालो. पुणे ते रेहेकुरी हे अंतर 130 किलोमीटरचं आणि साधारण 3 तासांचं. सूचनेनुसार कुठल्या प्रकारची कपडे घालायची, शूज, कॅप्स, पाण्याच्या बाटल्या, गवत किंवा इतर छोटे कीटक पाहण्यासाठी लागणाऱ्या मोठ्या मॅग्निफाईंग लेन्सेस हे सगळं घेऊन आम्ही आतमध्ये निघालो.
And the black ones are adults. So they are still in the stage of maturing.
Kedar सरांनी सुरुवात केली आणि निसर्गातल्या सूक्ष्म गोष्टी एक एक करून आमच्यासमोर बोलू लागल्या. पहिला कीटक दाखवला तो स्पीडबग, अगदी थुंकीसारखा हा झाडावरती बसलेला दिसला. आता आपण गावाकडे पाहतो ना, गवताळ प्रदेश म्हणजे काय, हां चला गुरं चारायला. पण मंडळी तसं नाहीये. खरं तर गवताळ प्रदेश म्हणजे निसर्गाचं फुफ्फुस. ही भूमी पावसाचं पाणी शोषून घेते आणि मातीला घट्ट बांधून ठेवते आणि असंख्य कीटक, पक्षी, ससे, काळवीट यांचंही घर बनतं. जिथे जंगले संपतात तिथे सुरू होतो गवताळ निसर्गाचा सुंदर असा हा प्रवास.
So once it's secreted, it hardens and the eggs are all inside. And then the mantises hatch and they come out from that structure.
मग केदार सरांनी आम्हाला या ट्रेलमध्ये प्रत्येक गवताची ओळख करून दिली. सामान्य माणसाला वाटेल की काय या गवतामध्ये पाहायचं आहे, आपण खूप एक वेगळंच विश्व सामावलं या ठिकाणी. मग पवना ग्रास, भुरकी, चिमनचारा, फिंगर ग्रास, पेनिसेटम, सटारिया, अप्लुडा, इंडिगोफेरा अशा कितीतरी या वनस्पतींच्या जमाती आम्ही पाहिल्या, अभ्यासल्या आणि त्यांचे उपयोग आणि त्यांची वैशिष्ट्य जाणून घेतली. या प्रत्येक गवताचं स्वतःचं एक वैशिष्ट्य, स्वतःचा रंग आणि त्यातली निसर्गाची भूमिका हे सगळं ऐकून खूप मजा आली.
Dongri.
डोंगरी.
हे इथे डोंगरी आहे, क्रायसोपोगॉन.
कारण गवत म्हणजे आपल्या दृष्टीने फक्त गायींचं गुरांचं खाद्य तसं नाहीये, तर ते पृथ्वीच्या जैवविविधतेचा एक प्रकारे पायाच आहे. आज मी तिला गवताळ परिसंस्थेचं महत्त्व ओळखणं खूप आवश्यक आहे मंडळी, कारण इथे आपली अन्न साखळी सुरू होते. हीच भूमी मातीत टिकवते, कार्बन शोषून घेते, हवामान बदल थोपवते. हाच प्रदेश आज औद्योगिक वापर, बांधकाम आणि शेतीच्या विस्ताराने धोक्यात येताना दिसतो.
Diverse types of plant, पानं एकदम वेगळी वेगळी.
लोफोपोगॉन. पक्षी, गवत, कीटक यांची एवढी रंजक माहिती मी तर पहिल्यांदाच ऐकत होतो. ही माहिती मोलाची असल्याने प्रत्येकजण आपापल्या परीने त्याच्या नोट्स काढत होता.
Always grows at the base of something else. बॅम्बूच्या बेटात सापडतं, कडुलिंबाच्या झाडाखाली सापडतं. So you some many times see sandalwood growing like that. And when they plant also, they sometimes plant it with
Amazing आहे हे.
हो ना, किती किती सुंदर दिसतंय ते.
Cynodon dactylon, Durva long grass म्हणून वापरतात.
कुठलं तरी एक कोळ्याचं जाळं दिसलं. हे इंटरेस्टिंग होतं. पाठवतो आता हे. काही वेळाने रंग बदलणाऱ्या सरड्याने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. कुठे येतो?
सो महाजन सरां म्हणतात तसं ही त्याची मोठी बहीण खैराची. सो खैराचे जर काटे बघितलेत तुम्ही तर छोटे आहेत, हिवरीचे काटे बघितलेत तर सरळ आहेत. हे बघा.
इथे वन खात्याचं एक रेस्ट हाऊस आहे. रेहेकुरी हे महाराष्ट्रातील एकमेव गवताळ अभयारण्य. हे फक्त 2.17 चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर असलेलं, आकाराने छोटं असलं, इथली बायोडायव्हर्सिटी कमाल आहे. कारण ही भूमी आहे काळविटांची, the land of black bucks. आणि मग पुन्हा आम्ही दुपारनंतर जेवणानंतर ट्रेलवर गेलो. खूप काळ चालत राहिलो. कुठे काही दिसतंय का, झाडांचे प्रकार, गवताचे प्रकार, कीटक पुन्हा एकदा अभ्यासलं. हे चालत असताना अनेक पक्ष्यांचे कॉल्स आम्ही ऐकले. काळवीट, लांडगे, कोल्हे, तरस, चिंकारा, साळिंदर, मुंगूस, खोकड इथे बघायला मिळतात.
महत्त्वाचं म्हणजे आम्ही इथे पाहिलं तर दूरवर उड्या मारत जाणारी काळवीट. आहा, त्या क्षणी वाटलं निसर्गाचा हा एक उत्सवच आहे, काय तो प्राणी. आणि या रेहेकुरीचं मुख्य आकर्षण म्हणजेच काळवीट. हे अँटीलोप पाहिले. ही भारतात आढळणारी सर्वात सुंदर हरिणवंशीय प्रजातीपैकी एक जमात आहे. त्यांचे वळणदार स्क्रू शेपचे जे शिंग असतात ना, ती खरं त्यांची वैशिष्ट्य. एक काळ असा होता जेव्हा भारतभर काळविटं दिसायची, पण शिकारी, शेतीचा विस्तार, अधिवास नष्ट झाल्याने त्यांची संख्या घटली. रेहेकुरीबद्दल सांगायचं झालं तर याची घोषणा 1980 साली झाली आणि आज मितीला इथे 300 ते 400 काळविटं सुरक्षित आणि मुक्तपणे वावरत आहेत. रेहेकुरी आपल्याला सांगतं की मी छोटा असलो तरी माझं योगदान मोठं आहे. त्यामुळे इथलं गवत, इथली काळविटं आणि इथला निसर्ग यांना एकत्र घेऊन या रेहेकुरीची वाटचाल सुरू आहे. अशाच निसर्गभ्रमंती आणि प्रवासाच्या कथा घेऊन पुन्हा पुन्हा भेटत राहू. पाहत राहा आपला चॅनल Somnath Nagawade. जगत राहा.